ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. विजयगोपाल येथील जिल्हा परिषदेच्या केंद्रीय प्राथमिक शाळेतील ऑनलाईन प्रक्रियेमध्ये मुख्याध्यापकासह इतर तीन शिक्षकांच्या बदल्या झाल्या असून एकूण चार शिक्षकांच्या ऑनलाईन प्रक्रियेत बदल्या झाल्या, परंतु त्या बदली प्रक्रियेमध्ये विजयगोपाल येथे एकही शिक्षक रुजू झाला नाही आणि ऑनलाईन बदली प्रक्रियेमध्ये एकही शिक्षकांची नवीन नियुक्ती विजयगोपालकरिता करण्यात आली नाही. म्हणून शाळा व्यवस्थापन समितीने विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात होऊ नये याकरिता संतप्त होऊन जिल्हा परिषदेच्या शाळेला कुलूप ठोकून आपला रोष व्यक्त केला. शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने व गावकऱ्यांच्या वतीने गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती देवळी यांना निवेदन देऊन कळवण्यात आले व या देवळी पुलगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांना सुद्धा निवेदन देऊन ही बाब कळविण्यात आली. चार शिक्षकांच्या बदल्या झाल्या तर चार शिक्षक नवीन रुजू करा अशी मागणी शाळा व्यवस्थापन समितीच्या व पालकांच्या वतीने करण्यात आली आहे. तरच आम्ही आज रोजी कायम असलेल्या शिक्षकांना इथून जाऊ देऊ व नवीन शाळा भरू देऊ असे संतप्त पालकांनी यावेळी सांगितले. जिल्हा परिषदेचा अजब कारभारामुळे विजयगोपाल येथील विद्यार्थ्यांवर जिल्हा परिषद एक प्रकारे अन्याय करीत असल्याचे यावरून दिसून येत आहे. सरकारी शाळेत पटसंख्या टिकणार कशी? एकशे तीस पटसंख्या असलेल्या शाळेत आता एकच शिक्षक उरला आहे. यावर प्रतिक्रिया देताना शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दामोदर बुल्ले म्हणाले की जोपर्यंत शाळेत चार शिक्षकांच्या बदल्या झाल्यावर चार शिक्षक परत येत नाही तोपर्यंत शाळा भरू देणार नाही. जिल्हा परिषद प्रशासन विजयगोपाल येथील विद्यार्थ्यांवर अन्यायच करीत आहे असल्याचे देखील ते म्हणाले. मी या प्रकाराची माहिती गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती देवळी यांना दिली आहे आणि मला त्यांनी तीन शिक्षक विजयगोपालच्या शाळेत पाठवतो असे सांगितले असल्याचे केंद्रप्रमुख अमोल नागरनोजे आमच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले. मयूर अवसरे, ULAT TAPASANI news, Vijaygopal.